सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या नदीवेस नाका परिसरात असलेल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये श्री गुरुदत्त जयंती उत्सव उत्साहात संपन्न झाला. श्री दत्त जयंती सोहळ्यावेळी हजारो भाविक सेवेकरी यांनी सेवा केंद्रात उपस्थिती लावली होती. तसंच यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा शुभारंभ देखील करण्यात आला. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्ग यांच्या वतीनं श्री दत्त जयंतीनिमित्त 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप, यज्ञयाग सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारपासून श्री गुरुचरित्र पारायण तसंच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी याग संपन्न झाले. तसंच सप्ताह कालावधीत संपूर्ण दिवसभर महिलांची तर रात्रभर पुरुष सेवेकरी यांच्या वतीनं अखंड प्रहरेची सेवा करण्यात आली. दरम्यान आज दत्त जयंतीनिमित्त दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सुविद्य पत्नी रुपाली रवींद्र माने यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दरम्यान सेवा केंद्र परिसरातील विविध विकास कामांचा शुभारंभ देखील यावेळी करण्यात आला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, केंद्र प्रमुख रमेश शिरगुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.